नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माझं नाव कुणाल ज्ञानेश्वर वाहुळ. मी एक सुशिक्षित बेरोजगार आहे. माझा आज इथे जलमूळ संधारण गजानन मंदिरच्या बाजूला जे ऑफिस आहे व तिथं कार्यकारी अभियंता श्री जलमूळ संधारण जिल्हा अधिकारी सुरज शिंदे यांनी कशा प्रकारे कोट्यवधीचा घोटाळा केला व तेहतीस तेहतीस चौतीस हा शासनाचा जे आर आहे व त्यामध्ये तेहतीस टक्के सुभ्यांना, तेहतीस टक्के लेबर सोसायटींना आणि तेहतीस चौतीस टक्के हे ओपन लोकांना ओपन ओपन लोकांना स्पर्धा करता येते. पण हा कशाच प्रकारचा मेंटेन करत नाही आहे. त्यांच्याकडं मस्टर तेहतीस तेहतीस चौतीसचं मेंटेन केलेलं नाही आहे. तेहतीसचा रेशो विचारला असताना त्यांना माहितीचे अधिकार आम्ही माहिती मागवली की तुम्ही बाबा दोन वर्षात तेहतीस तेहतीस चौतीस हा विषय जो रेशो सरकारने ठरवून दिलेला आहे, हा कशा प्रकारे तुम्ही मेंटेन केला, तर त्यांनी सांगितलं आम्हाला की ही माहिती निरंतर आहे. पण आता आम्ही असं याचं माहितीचे डॉक्युमेंट बघितल्यानंतर असं कळण्यात आलं की औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जर पी डब्ल्यू डीमध्ये तेरा हजार सुभे आहेत, पण या सुरेश शिंदेच्या ऑफिसमध्ये म्हणजे जलसंधारण जिल्हा जलसंधारण अधिकारी औरंगाबाद जिल्ह्यात संपूर्ण याच्यात फक्त बावन्न रजिस्ट्रेशन आहे. म्हणजे मर्जित लोकांनाच हे रजिस्ट्रेशन देतात व कोट्यवधी म्हणजे जवळपास सातशे कोटीचा घोटाळा ह्या बावन्न रजिस्ट्रेशनवरच करण्यात आलेला आहे. मग सर्वसामान्य सुभ्यांना कामं कसे भेटणार? व ते आता उपासमारीच्या वेळ आली आहे. आता आम्ही सुभे सुभे असतानाही उपोषण करावं लागते. हे आता हे बे बेमुदत चक्रीय उपोषण चालू राहणार आहे. आता बघू, यांनी जर तो रेशो मेंटेन केला नाही तर आम्ही याचं दखल ही हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल करणार आहोत.
सुरज शिंदे यांच्यावर कारवाई होण्यासाठी तुम्ही यापूर्वी कोणाकोणाकडे पाठपुरावा केला?
सुरेश शिंदेवर कारवाई होण्यासाठी आम्ही यापूर्वी आपले वाल्मीमधले आयुक्त आहेत त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे, त्यांच्याकडे तक्रार दिलेली आहे. तसेच गालफडे आहेत, ई एस सी आहेत, ते आपले कोर्टच्या पाठीमागे त्यांचं ऑफिस आहे, त्यांच्याकडे तक्रार दिली. यांचं जे मेन ऑफिस आहे जिल्हा अधिकाऱ्याच्या बाजूला आहे महामंडळ जलमूळ संधारण महामंडळ कोशार्या, यांच्याकडे बी तक्रार देऊन आम्हाला दोन महिने झालेले आहेत. पण शासनाचा जी आर आहे, प्रथमदर्शी जर तुम्ही पुराव्यासकट जर कोणत्या शासकीय अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार करतात तर दोन महिन्यात त्यांचा अहवाल करून त्याला निलंबित करण्यात येतं. पण त्यांनी सर्व याची पाठराखण केलेली आहे.
नाही, तुम्ही आता बोलताना आरोप केला की काही ठराविकच ठेकेदारांना कामं केली जाते, तर याच्यात काही आर्थिक व्यवहार वगैरे होतोय का?
हो हो आता तुम्ही विचार करा ना, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये फक्त बावन्नच लोक आहेत का कामं करणारे?
हम्म.
एवढा मोठा जिल्हा आहे तुमचा, आठ तालुके आहे त्याच्यात, आठ तालुक्यामधले फक्त बावन्नच लोक कॉन्ट्रॅक्टर आहेत का? मग पी डब्ल्यू डीला हे तेरा हजार सुभे, नऊ हजार ओपनवाले कुठून आले? मग यांनी मनमानी प्रजनीने पद्धतीनं मॅनेज करणं चालू केलं आहे. रजि मर्जीतील लोकांना रजिस्ट्रेशन देणे आणि जे शासनाचा महामंडळाचा निधी हा तो मर्जीतील लोकांच्या रजिस्ट्रेशन उतरून घेणे आणि बोगस बिलं करणे.
तुम्ही बेमुदत चक्रीय उपोषण सुरू केलं आहे, तर पुढचा पवित्रा काय राहणार आहे तुमचा?
आता हा आमचा ठराविक पहिला आमचा निर्णय असा आहे की बेमुदत उपोषण, चक्री उपोषण केलं जर सुरेश माननीय सुरेश शिंदे साहेबांच्या जर काही कळालं, त्यांच्या लक्षात आलं व त्यांनी परत तेहतीस तेहतीस चौतीस गोरगरीब सुभेंचं जर भलं केलं तर चांगलं आहे, नाहीच केलं तर आम्ही कायदेशीर लढाई लढू. सर्वसामान्य सुभे काय करू शकतो?
चालेल, धन्यवाद.